बीड जिल्ह्यात हजारो हेक्टरवरील हरभरा पिकावर नांगर फिरवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. अनेक शेतकऱ्यांनी हरभरा पीक नष्ट केलंय. वारंवार वातावरणातील बदलामुळं पिकांवर अळीचा प्रादुर्भाव वाढल्यानं आणि पीक न लागल्यानं हिरव्यागार हरभरा पिकावर नांगर फिरवावा लागलाय. शेतकऱ्यांचं यामुळं प्रचंड नुकसान झालेलं असताना प्रशासनाने मात्र कुठल्याही प्रकारची नोंद न घेतल्यानं आता शेतकऱ्यांना कुठलाच दिलासा मिळालेला नाही. पुन्हा एकदा शेतकऱ्यांवर आसमानी संकटानं मोठा घाला घातला आहे.
ते आळी इतकी पडली, पडलेली आळी तर तुम्हाला दाखवली. आळी इतकी हरभऱ्यावर झाली न सगळे शेंडे त्याच्या आळ्याने हाणले तर ते आता त्याला उबदार यायला आणि ह्याला लई लागणार आहे टाईम. आणि त्यात सोयाबीन बी मारण्याचं झालं, त्यामुळं खुरपायचा आणि ते खर्च परवडणार नाही. आणि डुबायला बी त्यात डुबं बी नीट चालणार आणि चाललं तरी बी ते पुन्हा काकऱ्यामध्ये राहिलेलं ते खुरपून काढावंच लागेल. मग ते खुरपायचा खर्च लांबवर चालला, मग ते काय परवडायचं? त्यासाठी ते म्हणलं मोडूनच काढलेलं परवडलं.
किती एकरचं क्षेत्र आहे आणि आतापर्यंत किती खर्च?
हे दोन एकरच्या आसपास आहे. दोन बॅग हरभऱ्याच्या आणि दोन खताच्या पडलेल्या आहेत हा.
हं.
आणि एक बार डुबलं आहे तरी बी त्याला काहीच उपयोग नाही त्याचा.
आता तब्बल दीड महिन्यानंतर या ठिकाणी आपण मोडताय पीक, मग यामध्ये आता पुन्हा कुठलं पीक घेणार?
आता बघू पुढं काही घेवडा फेवडा काही जमलं तर.